ऐका.
बाई संगीता आली.
पूज्य गुरुजन वर्ग, त्या माझ्या बालमैत्रिणी म्हणू का लग्नानंतरच्या मैत्रिणी म्हणू? गुरुपौर्णिमेनिमित्त मी जे काही दोन शब्द सांगणार ते काय शांत
शाळा भरली.
माझ्या किती 90 मध्ये केली असेल.
दोन शब्द झाले.
खरंच सर्वप्रथम गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या योगगुरू अर्चना मॅम यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप अगदी आभाळमाय माझ्याकडनं आणि आमच्या सर्व गोड मैत्रिणींकडनं खूप खूप शुभेच्छा. खरंच आहे, प्रत्येकाने आपलं मनोगत मांडलं आणि खरंच आपल्याला जसं भावलं, जसं वाटलं तसं त्यांनी व्यक्त केलं. आणि खरोखर हे असं ऐकताना असं वाटलं की हा ह्या माझ्या मनातलं बोलल्या, हा ह्या माझ्या मनातलं बोलल्या, असं प्रत्येकीला वाटलं. त्याच्यामुळे म्हणूनच कोणीतरी उठत नाहीये ते, कारण प्रत्येकीला वाटलं अरे हिने तर मला काय बोलायचं ते बोलून टाकलं, मग मी आता काय बोलू. बरोबर आहे, पटलंय सगळ्यांना. पण खरंच मला एवढं सांगायचं वाटलं की आपल्या ह्या योगगुरू ज्या आहेत त्या वेळप्रसंगी गुरु आहेत, आई आहे, मैत्रीण आहे. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मला त्यांच्याबद्दल एवढं हे वाटलं की आज आपण वेगवेगळ्या ज्या मैत्रिणी आहोत, वयाच्या मानाने म्हणा, सगळ्या स्वभावाने म्हणा, पण मॅडम खरंच प्रत्येकीतलं टॅलेंट ओळखतात की कोण काय करू शकतं, कोण काय कसं करू शकतं, तर ते ओळखून त्यांना ते करायला सांगतात, भाग पडतात, कारण त्यांनाही माहिती असतं की ही गोष्ट ही करू शकते. तसंच प्रत्येकाला मॅडमने हे केलेलं आहे. म्हणजे आता तर मला हे खूप आवडलं. आता ग्रुप लीडर ह्यावेळी खूप अगदी वेगवेगळे आहेत. मला खरंच खूप कौतुक वाटतंय जे ग्रुप लीडरचं की काहीतरी मॅडमने त्यांना एक जबाबदारी दिली आहे. आम्हालाही असं वाटतं की प्रत्येक वेळी तेच तेच नको, किंवा तेच तेच म्हणण्यापेक्षा शिकलेलंच आहोत किंवा येतं. पण आता जे मॅडमने खूप विश्वास ठेवला आहे सगळ्यांवरती, ज्या काय करू शकतील वगैरे, तर ते खरंच आहे. म्हणजे अशा प्रकारे सांगायचा मुद्दा की त्या टॅलेंट ओळखतात आणि मॅडममुळे खरंच आपल्याला खूप छान गोड मैत्रिणी मिळाल्या आहेत की असं तर ऋणानुबंध म्हणजे पूर्वीचे जे म्हणतात ते काहीतरी जन्माचे असतील, तर तशाच खरंच खूप छान मैत्रिणी आहेत. आणि त्या सगळं का मिळाल्या तर फक्त आपण इथे योगा जॉईन केलो. पण आमच्यासारख्याचं काय झालं, आम्ही योगा जॉईन केल्या, मैत्रिणी भेटल्या आणि येतच नाही किंवा हां असं झालं आमचं. ते खरंच आहे पॉईंट तो. ज्या ह्याला आपण आलो त्यांना येत नाहीये. पण मॅडमचं खरंच खूप कौतुक आहे. मॅडम स्वतःही खूप बिझी असतात आणि एक वेगवेगळी खरंच की काही म्हणून काय करायचं वगैरे स्वतः जिद्द आहे. मॅडमकडनं खरंच खूप शिकण्यासारखं आहे स्वभावातून पण, कारण वेळप्रसंगी मॅडम ओरडतात, मलाही त्या ओरडल्या, कितींदा पण ओरडल्या आहेत, पण खरंच कधीतरी असं वाटतं की त्याच प्रेमाने सुद्धा त्यांनी जवळ घेतलं आहे. मग कुठेतरी असं त्यांचं शिकण्यासारखं वाटतं, म्हणजे नुसतं योगा शिकण्यासारखं नाही आहे आपल्याला, तर त्यांच्याकडनं भरपूर काही शिकण्यासारखं आहे, स्वभावातलं म्हणा किंवा प्रत्येक आवडीनिवडीचं म्हणा. तर खरंच खूप असं आता मला असं वाटतं बऱ्यापैकी मला खूप आठवत नाही आहे काय काय, पण खूप आहे मॅडमचं असं की खरंच स्वभाव पण छान आहे.
सगळ्यांना मिळून मिसळून राहण्यासाठी आणि अगदी प्रेमाने हक्काने ओरडतात, योगाला या, योगाला या. का तर तुम्ही सगळ्याजणी या की तुमच्या आनंदासाठी या, तुमच्या स्वास्थ्यासाठी या, असं त्यांचं म्हणणं असतं. तर यावर आपण परत विचार करूया. सुरुवात माझ्यापासून करेल. पण खरंच मॅडमचा स्वभाव खूप छान आहे, गुणही छान आहे, खूप योगासन आहे ते सगळं शिकण्यासारखं आहे. एवढंच मी बोलेल आणि पुन्हा एकदा मॅडमला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप.